हॅलो हाय फ्रेंड्स, आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि हे बघा, मी इकडं मतदानला गेलेली आणि आता घरी येत आहे. आणि मतदान हा केलंच पाहिजे, हक्काचं मतदान आहे. हे बघा, मी आता करून आले मतदान.
काय करतेस मम्मी? मैसूर भजी.
हे बघा, संध्याकाळी मी 5 वाजता जाऊन मतदान करून आली. मतदान करून झाल्यानंतर मग मी इकडं संध्याकाळचा जेवणाला लागलेले आहे इकडं. आणि इकडं मी मैसूर बोंडा करत आहे आणि कर्नाटकचा स्पेशल आहे हा. मी पण फर्स्ट टाईम करत आहे. मैसूर बोंडा पण म्हणतात आणि भजी पण बोलतात. आणि इकडं मी मैसूर भजी करत आहे. आणि हे बघा, भजीसाठी लागणारे साहित्य. आणि मी इकडं पाव किलो मैदा घेतला आहे, पूर्ण चाळून घेतलं आहे. चाळून घेतल्यानंतर मग मी त्याच्यामध्ये मग जिरं, ओवा, मिरची, कोथिंबीर, मीठ असं टाकून मी सगळं व्यवस्थित साहित्य सगळं टाकून घेतलं ह्याच्यामध्ये. आणि जिरं आणि ओवा थोडा हातावर चोळून टाकले, कारण तरच त्याचा वास लागतो त्यामुळं. कारण मी पण फर्स्ट टाईम करत आहे हा मैसूर भजी. मी इकडं मैसूर भजीसाठी पीठ तयार करून घेत आहे. आणि त्या पिठामध्ये बघा थोडं थोडं पाणी करून मिक्स करून घेते मी सगळं पीठ सगळं, कारण एकजीव पूर्ण असं फेटलं पाहिजे पीठ. कारण कसं होतं माहिती आहे का, जर मी आता पाव किलोचं करते मैदा घेऊन, त्यामुळं जर 1 किलो किंवा 1.5 किलो असं करायचं असेल तर तुम्ही हातानंच असं फेटून घ्या पीठ, तरच व्यवस्थित फेटलं जातं. जर जेवढं तुम्ही पीठ फेटाल ना तो व्यवस्थित, तरच भजी फुगतात, नाहीतर चेपटे होतात त्यामुळं. आणि माझं कसं पीठ फक्त पाव किलो असल्यामुळं मी चमच्याने अशी फेटत आहे. मग होऊन जात, थोडंसं पीठ असलं की होऊन जातं. जर जास्त पीठ असेल ना तर तुम्ही हातानं करून घ्या, तर व्यवस्थित फेटलं जातं आणि भजीसुद्धा व्यवस्थित अशी फुगतात त्यामुळं. आणि हे भजी कसं नेहमी माझी आई करते, मी कधीच केलं नाही, मी पण फर्स्ट टाईम करते. का जेव्हा मी मेमध्ये सुट्टीला जाते ना तेव्हा सारखं आमची आई करून देते ही मैसूर भजी, कारण सगळी खूप आवडीनं खातात आणि माझ्या मिस्टरला पण खूप आवडतात मैसूर भजी. मेमध्ये गेलेले ना तेव्हा मग मी पण शिकले आईकडनंच. आईने शिकवलं असं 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 करायचं, असे असे साहित्य टाकायचं असतं म्हणून. मग मी आईचं बघूनच शिकले सगळं कसं करायचं. पण मैसूर भजी मस्त लागतात, टेस्टीला पण लई भारी लागतात ते पण. म्हटलं आज करूया म्हटलं, थोडंसं पाव किलो पीठ होतं म्हटलं, दिवाळीच्या फराळ करताना पाव किलो पीठ उरलं होतं मैदा, म्हटलं आज करूया म्हटलं मैसूर भजी. आणि आज माझे मिस्टर पण नाही आहेत मैसूर भजी खायला, ती गावाला गेले. म्हटलं मुलांसाठी म्हटलं थोडंसं पीठ आहे तर म्हटलं करूया. हे बघा, मी आता पीठ फेटून म्हटलं अर्धा तास ठेवलेली. अर्धा तास ठेवून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी कोथिंबीर आणि कढीपत्ता चिरून टाकले थोडंसं. आणि मग मी इकडं आता करायला घेणार आहे आता.
कारण पीठ फेटून झाल्यानंतर अर्धा तास ठेवावं लागतं, तर पीठ थोडंसं फुगतं त्यामुळं. आणि मी इकडे पीठ फेटून झाल्यानंतर अर्धा तासच ठेवलेली आणि त्याच्यानंतर कोथिंबीर आणि कढीपत्ता आणि थोडंसं खायचं सोडा टाकून थोडंसं मी फेटून घेतला पीठ आणि मगच नंतर मी इकडं करायला घेतले बघा. आणि आता गॅस चालू केला आणि मी इकडं कढई ठेवले आणि कढईमध्ये बघा मी इकडं तेल टाकून घेते इकडं, कारण तेल पण मी खूप नाही घेतलं, थोडंसंच घेतलं, कारण भजी पण थोडंसंच करायचं आहे त्यामुळं. आणि हे बघा इकडं तेल पण तापलं आहे आणि तेल कडक पण नाही तापून घेतलं मी, थोडंसं मीडियम तापलं आहे. आणि हे बघा इकडं मी आता भजी हातान पहिला मी चमच्याने सोडून बघितलं तर चमच्याने असं व्यवस्थित अशी भजी गोल होत नव्हत्या, म्हणून मी हातानंच हे बघा इकडं टाकून घेत आहे. कारण मैसूर भजी कधी पण हातानंच टाकत जावा तर व्यवस्थित गोल होतात. आणि ते कसं असतं ना, पीठ पातळ झालं की थोडंसं तुम्ही मैदा टाकून ते थोडंसं असं मीडियम करू शकता. तो पीठ लई घट्ट पण केलं ना तर व्यवस्थित नाही लागणार आणि पातळ झालं तरी पण लई मग तुम्हाला हातानं अशी भजी सोडता पण येणार नाही, त्यामुळं मीडियम पीठ लागतं भजी करायला. लई पातळ पण नाही घट्ट पण नाही, तसं पीठ फेटून घ्यावं लागतं. आणि हे बघा इकडं मस्त अशी भजी गोल झालेली आहेत आणि मी इकडं परतून घेते भजी. तुम्ही पण खरंच नक्की ट्राय करून बघा भजी, खरंच खूप छान लागतात आणि मुलांनासुद्धा खूप आवडतात. तुम्ही टिफिनला पण देऊ शकता ही भजी आणि चटणीसोबत पण खाऊ शकता, खोबऱ्याची चटणी. कारण मी आता या खोबऱ्याची चटणी नाही केली, असंच केलं, कारण थोडंसं तिखट मिरचीची मी पेस्ट टाकलेली आहे त्याच्यामध्ये, त्यामुळं थोडं तिखट झाले आणि मी चटणी नाही केली थोडीशी केल्यामुळं, कारण माझे मिस्टर आल्यानंतर मी परत करणारच आहे मैसूर भजी, तेव्हाच मग मी सगळं चटणी आणि सगळं व्यवस्थित मी करणार मैसूर भजी आणि चटणी. आणि आता नाही केलं, मुलांना असंच खायला आवडतात, असं पण माझी मुलं खात नाहीत चटणी, ओल्या नारळाची चटणी, त्यामुळं मग मी नुसतं भजी त्यांना असं करून दिलं तर खूप आवडीनं अशी खाल्ल्या भजी. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा ती नक्की कशी झालेत भाजी, कारण मी ट्राय केलं फर्स्ट टाईम तर लई छान झालेत भाजी आणि खूप मस्त असं झालेत आणि असं खुसखुशीत झालेली. आणि मग म्हटलं माझे पोरगी पण म्हणा लागले, मम्मी नेक्स्ट टाईम परत बनवशील तेव्हा जास्त बनव म्हणा लागली. मग म्हटलं ठीक आहे, म्हटलं बनवूया. खूप दिवसांनी केल्यामुळं मुलंसुद्धा आवडीनं असं खाल्लं भजी, कारण आम्ही हे भजी कधी खातो, फक्त मी माहेरी गेलं तरच हा भजी खातो, नाहीतर मी पण इकडं कधी करत नाही आणि आमच्या सासरी पण हे कधी करत नाहीत, त्यामुळं आम्ही कधी खातच नाही ही भजी. फक्त कर्नाटकाकडे मी माझी माहेरी गेली ना तरच आम्ही ही भजी खायला भेटतं. म्हटलं ह्यावेळी म्हटलं करून बघूया. मी पहिला माझ्या आईला फोन करून विचारलं, तरी मी रेसिपी थोडंफार विसरलेली, त्यामुळं मग आईने मला सगळं सांगितलं फोनमध्येच, असं असं करायचं असतं, असं मैदा घ्यायचं, असं सगळं. मैदाचं मला माहिती होतं, पण साहित्य वगैरे थोडं काय काय टाकायचं मी विसरलं होतं. त्यामुळं मी आईला विचारून मग सगळं टाकून घेतलं. पण छान झालेत भाजी, इतकी भारी लागलेत की पोरं पण सुद्धा खूप आवडीनं खाल्लं. पण बरं वाटलं, फर्स्ट टाइम आपण काही केलं ना आणि चांगलं झालं की खूप छान वाटतं. आणि जर बिघडलं ना तर असं वाटतं ना उगाच केलं असं वाटतं. पण नाही, ही भजी मस्त झालेली. मुलं पण म्हणायला लागले की मम्मी परत बनव. म्हटलं ठीक आहे बनवूया. म्हणून सांगते मी पण, तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा, छान लागते भाजी आणि मुलंसुद्धा खूप आवडीनं खातात. आणि हे बघा, मी आता 2-3 फेरी इकडं तेलामध्ये टाकून घेतलं, कारण फक्त 3-4 फेरीच झालेत ती भजी. तर मी इकडं तळून घेतले 3-4 फेरीच. आणि तेवढं पीठ नव्हताच, पाव किलो पीठ म्हणजे थोडंसंच होतं, त्यामुळं लवकर झालं माझं बनवून. 10 मिनटात माझी भजी बनवून झाले. आणि हे बघा, इकडं भजी तळून झाले. आता लास्ट फेरी आहे, हे फक्त तळून घेते आता मी. सगळं टोपातलं पुसून आता मी इकडं तळून घेत आहे. आणि आता झाले आता तळून माझे, आता हे झाले की. आणि हे भजी करताना मला तिकडचं आठवण आलं आईकडचं, कारण आम्ही फक्त तिकडंच असतानाच हे भजी आम्हाला खायला भेटतं. त्यामुळे हे भजी करताना मला तिकडं आईकडचं खूपच आठवण आली माहेरची. हे बघा, इकडं करून झालेत भजी. आणि व्हिडिओ कशी वाटली ती मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि शेअर करा, लाईक करा. आणि माझ्या चॅनलवरती कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असंच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटेल. आणि हे बघा, माझी भजी करून झाल्यानंतर मी भजी एक घेऊन अशी तुम्हाला दाखवते मी तुम्हाला इकडं भजी कशी झालेत. हे बघा, मी इकडं प्लेटामध्ये घेतले इकडं मैसूर बोंडा आणि भजी बघा. आणि मी एक तुम्हाला त्यातलं भजी घेऊन तुम्हाला इकडं हे बघा, तो भजी मी तुम्हाला तोडून दाखवते इकडं.